सावता बाबा चरित्र आहे महाराज. पंढरपूरला नाहीत गेले, पण पंढरपूरचा पांडुरंग त्यांच्या भेटीसाठी आला महाराज. त्यांनी एक शिकवण दिली, ठाईच बसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आमची माळियाची जाती.
शेती करू बागायती.
हा, आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत. जात पंत हे साधू संतांना, जात सुद्धा पुनीत होते महाराज. जात सुद्धा संतामुळं विख्यात होते. कपी कुळी उद्धरिले, नामा मने म्या वंदिले. हनुमंतामुळं वानर जात प्रसिद्ध झाले महाराज. सावतामुळं माळी जात प्रसिद्ध झाली. प्रत्येक जातीमध्ये, आता हे आपल्याला लांब व्हायचं काय, ओव्या कमी. प्रत्येक संतांनी प्रत्येक जातीमध्ये अवतार घेतला. जातीला असताना तुम्हाला जात त्यांनी प्रख्यात केली. जात विश्वा म्हणले, जात म्हणजे काय हे त्यांनी दाखवून दिलं. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एक ठिकाणी म्हणतात, जात वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का त्वरित भावना युक्त. पहिली जातीला भजा म्हणून सांगितलं ज्ञानेश्वर महाराज. जात, पुन्हा वित्त, वित्त म्हणजे पैसा. पैसा सुद्धा कमवा महाराज, पण नियमानं कमवा. होय, पैसा सुद्धा कमवायचा असताना पैसा कमवण्याचे जे काही साधन आहेत, इमानदारीनं कमवा म्हणून सांगितलं. लबाडीनं कमवू नका. आणि लबाडीनं पैसा कमविल्याला एकतरी घरामध्ये पुन्हा प्याता निघतं, ते सगळं त्याच्याद्वारे निघून जातं महाराज. म्हणून जातीला सुद्धा महत्त्व दिलं ज्ञानेश्वर महाराजांनी. वित्ताला सुद्धा महत्त्व दिलं. जात गोत म्हणजे आपले नातेवाईकाला सुद्धा, नातेवाईक सुद्धा सांभाळा, नातेवाईक सुद्धा आपले करून घ्या. जात वित्त गोत कुळ, कुळ सुद्धा आपलं कुळ शिलवानं राहिले पाहिजे. अशा प्रकारे म्हणून करता पहिल्यांदा धन्यता या ठिकाणी आपलं सावता बाबा म्हणता येतं. काय म्हणतात आता, काय म्हणतात? आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत. कांदा मुळा भाजी अवघी इटाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. देव सगळ्या त्यांच्या शेतामध्ये दिसत होता महाराज. कांद्यामध्ये, कांदा मुळ्यामध्ये, कांदा मुळा भाजीमध्ये सुद्धा भगवंत त्यांना दिसत होता. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. सगळ्यामध्ये त्यांना देव दिसत होता महाराज. म्हणून देव सुद्धा भक्ताची असणारी परीक्षा घेतो. देव सुद्धा भक्ताची परीक्षा घेतो. एक वेळेस नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजाला देवानं सांगितलं, मला म्हणले फिरायला जायचंय. मला काय म्हणले? फिरायला जायचंय. मग संत म्हणले कुठं जायचंय? म्हणले जायचंय मला, मला फक्त जायचंय म्हणले. मग त्या ज्यावेळेस देव फिरायला निघाले तर सावता माळ्याकडे जायचं होतं महाराज देवाला. आणि देवाच्या पाठीमागच असणारे संत गेलेले आहेत. आणि देवानं सांगितलं संतायला की मी चोर होतो आणि तुम्ही मालक व्हा. आणि अशा पद्धतीने असणारे देव सावता माळ्याकडे निघाले. सावता माळ्याच्या मळ्याजवळ आले आणि सावताला हाक मारली देवानं. म्हणले, सावता, माझ्या पाठीमागं चोर लागलेले आहेत, मला लपायला जागा दे. सावतानं विचार केला, मला घडी गेली की पिढी जाते. सावता महाराजांनी विचार केला, ब्रह्मांडाचा मालक लपण्यासाठी आलाय, त्याला जागा कुठे? हृदयी बंदी खानी केला, आत विठ्ठल कोंडीला. अशा पद्धतीने सावता माळ्यानं भगवंताला हृदयामध्ये जागा दिली महाराज. विळा होता, शेतकऱ्यापाशी काय असतं, विळा नाही तर कृपा असते महाराज. सावता माळ्यानं आपलं छाती फाडली महाराज, हृदयच फाडलं आणि बसा म्हणले देवा याच्यामध्ये. गडबडीनं देव बसायला गेले, पण पितांबर बाहेर राहिला होता महाराज देवाचा. आणि ज्ञानेश्वर महाराज हे नामदेव महाराज पाठीमागून आले आणि त्यांनी विचारलं सावता बाबाला की बाबा म्हणले, या इकडं चोर आला होता, चोर. चोरच का आहे की म्हणले मला कळत नाही, चोर कशाला म्हणते, कशाला म्हणले माझ्याकडे चोर येईल आणि माझ्या गरिबाकडे चोर तरी कशाला येईल, साधू संताकडे चोर येत नाहीयेत. मग तेवढ्यामध्ये नामदेव महाराजानं बघितलं महाराज, कुणाकडं? सावता माळ्याच्या हृदयाकडं. भगवंता ज्यावेळेस सावता माळ्यानं हृदय आपलं फाडलं त्यावेळेस देव आतमध्ये बसताना पितांबर राहिला होता बाहेर. काय राहिला होता? पितांबर राहिला होता. नामदेव महाराज म्हणतात, अरे चोर तर तुझ्या हृदयामध्ये बसलेला आहे. कोण म्हणलं? नामदेव महाराज म्हणले, अरे चोर तर तुझ्या हृदयामध्ये बसलेला आहे. मग असं म्हणल्यानंतर ना आपले सावता महाराज म्हणतात, देव म्हणले.